संगीता दुबे पवार.
नमस्कार, मी स
आई, तुला पुढील आयुष्य आई तुला पुढील आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. खूप आनंदी राहा, खुश राहा आणि दुःखी राहू नको. तुला माझं आयुष्य लागो. धन्यवाद.
संगीता दुबे पवार, सध्या प्रभारी अधिसेविका म्हणून काम करत आहे. अलका जोशी ह्या फार जवळच्या आहेत, ह्या आमच्या अन्नपूर्णाच आहेत. कामाबद्दल तर कुठला प्रश्नच नाही, काम तर फार चोखपणे, फार प्रामाणिक माणूस आणि पेशंटच्या रुग्णांची सेवेच्या संदर्भात सुद्धा खूप मन लावून तळमळीने हे खूप काम करतात. ऋणानुबंध आहेत आमच्या दोघींच्या नात्यांचे आणि हे असेच पूर्ण क पूर्ण कंटिन्यू राहावेत हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना आणि भावी आयुष्यासाठी खूप खूप सदिच्छा आणि त्यांचा आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. त्यांची खूप उणीव भासणार आम्हाला, खूप आठवण येणार आणि खरंच अशी माणसं लाभली हे आमचं भाग्यच. धन्यवाद.
सुरेखा रफायल गायकवाड, मी तिची मैत्रीण अलका हिंगमिरेची बोलते. मला तिच्याबद्दल बरंच काही मी बोलू शकते, कारण मी तिच्याबरोबर काम केलेलं आहे. तर म्हणजे खूप काही मला तिच्याकडून शिकायला मिळालं, खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि तिने पण आमच्याकडूनही शिकून घेतलं आणि आम्हालाही शिकवलं. असं आम्ही संगती एकमेकींनी खूप प्रेमाने काम केलेलं आहे, खूप एकमेकाला समजून काम केलेलं आहे. कधीच आम्ही कोणासंगती वादसुद्धा घातले नाही. अतिशय प्रेमाने सगळ्याबरोबर आम्ही चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही एकमेकाला अजूनही भेटत आहोत. मी त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप आनंदाची आणि खूप आशीर्वादाची शुभेच्छा देते. God bless you, I love you, miss you. <laughs> खूप खूप धन्यवाद.
मी सुनीता साळुंके.
किती वाईट परिस्थिती आली तरी त्या परिस्थितीमध्ये
मी तेवीस वर्ष सर्व्हिस केली. त्याच्यानंतर मी रिटायरमेंट घेतलं स्वतःहून. मला पण ह्या सगळ्या लोकांनी इतकं सहकार्य केलं आणि खूप चांगले मला हे शिकवलं की काम कसं करावं, कसं नाही, काय करावं, काय नाही, काही चुकलं असेल त्यांनी मला खूप समजून घेतलं आणि खूप खूप समजावून सांगितलं. त्यांच्या त्या म्हणजे जे काय आम्हाला शिकवलं ते इतकं उपयोगी पडलं आम्हाला का विचारायची सोय नाही. आणि त्यांची आम्हाला सतत आठवण येत राहते, कारण की मी लवकर रिटायरमेंट घेतल्यामुळं. आणि त्या इतक्या चांगल्या आहेत, इतक्या गोड आहेत की आम्हाला खूप खूप आवडतात. आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभू देत, त्यांची तब्येत चांगली राहू देत, हीच आमची विनंती.
छान बोल, असं बोलायला पाहिजे नाही ना सर?
तर एवढं बोलून.
माझं नाव उषा सोलंकी आहे. आमची सासू खूप चांगली आणि त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांना अभिनंदन देतोय आम्ही. त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामुळं आम्ही त्यांना अभिनंदन दिले आलेलं आहे. त्यांनी खूप छान काम केले, त्याच्यामुळं धन्यवाद त्यांचा.
गायकवाड सिस्टर आणि जोशी मावशी बरोबर आम्ही मेट्रन ऑफिसला एकत्र काम केलं. आणि मावशीचं वैशिष्ट्य आत्ताच दुबे मॅडमनी सांगितलं तसं, त्या अन्नपूर्णा आहेत. <laughs> अन्नपूर्णा आहेत. तिच्या हातचे प्रत्येक पदार्थ अतिशय टेस्टी. आम्ही रोज आठवण काढतो नेहमी की मावशीच्या हाताला खरंच चव आहे. खूप छान तिचं रिटायरमेंट, तिच्या शुभेच्छा देते आणि असंच हॅपी हेल्दी रिटायरमेंट तिला जावं अशी शुभेच्छा करते.
अरे थांबा का, आत आहे ते. ऐका आता व्हिडिओ शूटिंग होय. संत रघुनाथ विधाटे या, कसं काय, बरं आहे का? कसं बरं आहे का? हां हां, तुम्ही आज रिटायर झालाय, आम्हाला खूप हे वाटते, काय सांगायचं आहे. हां, बरं बरं, बरं आहे ना तब्येत? हो. आपलं आयुष्य तुम्हाला सुख समृद्धीचे जावो. हं.
खूप सुंदरपणे त्यांनी सर्व्हिस पार पाडलेली आहे. त्यांचं असंच भवितव्य चांगलं आणि व्यवस्थित यशस्वी जावं.
हाँ, हम दोनों मराठी सांगू का हिंदी? बिस्मिल्ला, माझं नाव बिस्मिल्ला इनामदार. मी अलका, आम्ही एकदम सारखं संग ड्युट्या केल्या, बहिणीसारख्या ड्युट्या केल्या. एक ताटात जेवलो, एक ताटात राहिलो, प्रेमाने राहिलो.
शोभा सुरेश गाडे. आम्ही जवळजवळ तीस वर्ष एकत्रच काम केलेलं आहे आणि खूप एका ताटात एका एकत्र सगळं. खूप छान मुलगी आहे ही. तिचा आज समारोपाला मी आज आलेले आहे. मला पण रिटायर होऊन सतरा वर्ष झालेत. बस एवढंच <laughs> आहे ते माझं समाधानाचं.
नमस्कार, मी सरस्वती जाधव बनसोडे. आज माझी सहकारी अलकाताई जोशी या रिटायरमेंट होत आहेत. त्यांचा रिटायरमेंटचा सोहळा आज साजरा होतो आहे आणि त्यांच्या वयाच्या सर्व्हिसच्या मानाने त्यांची एकेचाळीस वर्ष दोन महिने त्यांची सेवा नि हे होती आणि त्यांनी रुग्णांमध्ये राहून खूप रुग्णसेवा केली आणि खूप कष्टाचे आणि हालाखाचे दिवस काढून त्यांनी ते त्यांची रिटायरमेंट आता ते आनंदात साजरी करतायत. त्याच्यामुळं त्यांना निरोप देताना खूप अंतःकरण असं जड अंतःकरणाने आपण त्यांना हे देतो आहे निरोप. त्याच्यामुळं त्यांचा स्वभाव इतका सुंदर आणि गोड आणि मनमिळाऊ आहे की आज एवढी लोकं त्यांना अटॅचमेंट झाली, खूप खूप जवळ लोकं, म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाला एवढी लोकं अपेक्षाही नव्हती तरी पण एवढी गर्दी झाली. म्हणजे खूप त्यांचा स्वभाव म्हणजे स्वभाव त्यांचा खूप सुंदर आहे म्हणून एवढी लोकं त्यांच्या सानिध्यात आली. आणि आज त्यांना जड अंतःकरणाने निरोप द्यायचं म्हटलं की असं वाटतं की नको त्यांना निरोप द्यायला, आणखीन आणखीन त्यांची सर्व्हिस हवी होती, पण शासनाच्या दृष्टिकोनातून त्यांना निरोप हा घ्यावाच लागतो. आणि आपल्याला ना त्यांचा खूप प्रेमळ स्वभाव आहे आणि अशा प्रेमळ स्वभावामुळं त्यांनी खूप माणसं जोडली गेली आहेत. त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे त्यांचं पुढील आयुष्य रिटायरमेंटचं त्यांना भावी आयुष्य त्यांचं आनंदी, सुखमय, आरोग्यदायी आणि हसत खेळत जावं आणि त्यांच्या जेवढ्या इच्छा ज्या त्यांनी ड्युटीवर असताना पूर्ण केल्या नाही ते त्यांच्या पूर्ण होत ही सदिच्छा आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांबद्दल त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you.
<clears throat> नमस्कार, मी दिनेश ओवाळ, सामाजिक कार्यकर्ता. आज माननीय अलकाताई जोशी यांचा सेवापूर्ती सोहळा कार्यक्रम आहे, याचं निमंत्रण मिळालं आणि या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय प्रेमळ, मनमिळावू वृत्ती असणारा असा त्यांचा स्वभाव आहे. शासनाची एक्केचाळीस वर्षे सेवा त्यांनी पूर्ण केलेली आहे. एक्केचाळीस वर्षामध्ये रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा समजून त्यांनी काम केल्याचं एकंदरीत दिसून येते. सेवानिवृत्तीनंतर त्यांचं आयुष्य सुखसमृद्धीचं तर जाणारच आहे, पण त्याहीपेक्षा मी त्यांना आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमासाठी या रुग्णालयाचे अधिक अधीक्षक माननीय कोलोड सर उपस्थित आहेत. मुख्य प्रशासकीय अधिकारी माननीय बडगिरे साहेब हे देखील उपस्थित झालेले आहेत. या भागाच्या लोकप्रिय नगरसेविका माननीय शीतलताई सावंत आणि ॲडव्होकेट भगवानरावजी जाधव साहेब यांनी देखील चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आणि आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. तसेच प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या वतीने या ठिकाणी सर्व विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होऊन अलकाताईंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि ही जी गर्दी या ठिकाणी आज हॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळते ती केवळ अलकाताई जोशी यांच्या प्रेमाचं प्रतीक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा अलकाताई जोशी यांनी सेवेत असताना आपल्या मनाशी जे संकल्प केलेत ते सर्व संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत अशी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांचं भावी आयुष्य दीर्घायुष्य लाभो एवढी सदिच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.